वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. Tuljapur तालुक्याचे विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील व युवा नेते विनोद पिंटू भैया गगने यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष तथा रुग्ण कल्याण समिती सदस्य आनंद कंदले यांनी Tuljapur शहरातील फुटपाथ व बसस्थानक, पार्किंग, मंदिर परिसर अशा अनेक ठिकाणी उघड्यावर झोपलेल्या गरजू आणि मनोरुग्ण 150 ते 200 नागरिकांना सध्या चालू असलेल्या कडाक्याच्या थंडीमुळे त्यांना थंडीत संरक्षण व्हावे यासाठी सर्व ठिकाणी रात्री फिरून ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत धर्मराज पवार, प्रभाकर देवकर, शिवाजी डाके, ओमकार इंगवे तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्या या उपक्रमामुळे त्यांच्यावर संपूर्ण तालुक्यांमधून कौतुकाचे वर्षाव होत आहे. वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.